नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऊस लागवडीतील बीज प्रक्रिया आणि लागवड पद्धती याबद्दल शिकणार आहोत. निरोगी पिकासाठी पहिला टप्पा म्हणजे रोगमुक्त व निरोगी रोपे निवडणे. यासाठी आठ ते दहा महिन्यांच्या वयाचे नीट व्यवस्थापित आणि कीड रोगमुक्त शेतातील ऊस वापरावा. लागवडीसाठी दोन ते तीन डोळ्यांचे तुकडे करावेत. लागवडीपूर्वी बीज प्रक्रिया करणे खूप महत्त्वाचे आहे. ऊसाचे तुकडे बाविस्टीन किंवा कार्बेन्डाझीम सारख्या बुरशीनाशक द्रावणात पंधरा ते वीस मिनिटे भिजवावेत. यामुळे लाल कूज व खोडकरड्या यांसारखे बुरशीजन्य रोग टाळले जातात. तसेच पन्नास अंश सेल्सिअस तापमानाच्या कोमट पाण्यात तीस मिनिटे भिजवणे ही सुद्धा उत्तम पद्धत आहे. बीज प्रक्रियेमुळे उगवण चांगली होते आणि पीक निरोगी राहते. आता लागवड पद्धती पाहूया. फ्लॅट पद्धत. पारंपरिक पद्धत ऊसाचे तुकडे उथळ खाचांमध्ये सपाट ठेवले जातात. फरो ट्रँच पद्धत सिंचन असलेल्या भागासाठी उत्तम पाणी बचत व मुळांची वाढ सुधारते. रिंगपेट पद्धत सुपीक जमिनीत वापरली जाते, अधिक फुटवे व जास्त उत्पादन देते. ओळींमधील अंतर पद्धत व जमिनीनुसार नव्वद सेमी ते एकशे वीस सेमी ठेवावे. योग्य अंतरामुळे हवा खेळती राहते व वाढ चांगली होते. लक्षात ठेवा, निरोगी व प्रक्रिया केलेले बीज आणि योग्य लागवड पद्धत हे ऊस लागवडीच्या यशाचा मजबूत पाया आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऊस पिकासाठी पाणी व्यवस्थापन कसे करावे ते पाहूया. नियमित ऊस शेतीची माहिती जाणून घेण्यासाठी PlanetEye Farm A I चॅनेलला फॉलो करा.